श्री स्वामी समर्थ. आपली मुलं जर चांगली घडवायची असतील तर प्रत्येक आईवडिलांनी या गोष्टींकडे लक्ष द्यायला हवे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये ते पाहूयात. रात्री जेवताना मुलांसोबत गप्पा मारण्याची एक सवय लावा. घरात मुलांसमोर आदळआपट करू नका, त्याचा वाईट परिणाम मुलांवर होऊ शकतो. रोज एका चांगल्या कामाची सवय लावा, त्याबद्दल मुलांसोबत बोला. मुलांना घालून पाडून बोलू नका. मुलं तुम्हाला हळूहळू अवॉइड करतील. मुलांनी केलेली चूक असेल तर त्याला लगेच माफ करून समजावून सांगा. चांगले काम केलेले असेल तर कौतुक करावे. तसेच मुलांसाठी बाबांकडे वेळ असावा. कितीही कामे असेल तरी मुलांना लहानपणीचे बाबा आठवणार आहेत, पैसा नाही. आईसाठी बाबांनी मुलांसमोर छोट्या छोट्या गोष्टीतून प्रेम व्यक्त करावे. तसेच मुलं ही गुंतवणुकीचं साधन नाही, म्हणजेच माझ्या म्हातारपणाची काठी म्हणून मुलांकडे पाहू नका. तसेच मुलांदेखील कुठलंही व्यसन करू नका, म्हणजेच तुम्ही मुलांसमोर कोणत्याही व्यसन करायचं नाही आहे. तसेच कुठलीही गोष्ट घरात विकत घेण्याचा निर्णयात आपल्या मुलांना समाविष्ट करून घ्या. मुलं कितीही लहान असली तरी प्रोसेस समजावून सांगा. यावरून मुलाला जगात राहण्याची कला शिकण्यास मदत होईल. तसेच मुलांचे कोणते छंद जोपासू शकतो याबाबत घरात चर्चा करा. आपल्या मुलांची गरज समजावून घ्या. तसेच ऑफिसमध्ये जाताना बॉस म्हणून जा, पण घरी येताना वडील म्हणून घरी या. मुलांना कधीही नकारात्मक बोलण्याचं सवय लावू नका. नालायका, गधड्या वगैरे सारखे शब्द वापरणे टाळावे. मुलांना आपण खूप धोक्यांपासून वाचवत असतो, विशेषतः आई. मुलांना काही ठराविक धोका येऊ द्यावा, यामुळे मुलांच्या मनातील भीती दूर होण्यास मदत होईल. जसे की झाडावर चढणे, पोहणे, खेळणे. मुलांना मार दिल्याने कोणतेच चांगले परिणाम होत नाहीत. मुलं खोटं बोलायला शिकतात. तू जर असं केलंस तर मी घर सोडून जाईन किंवा तुला एकटं सोडून देईन, असं मुलांशी कधीही बोलू नका. मुलांच्या चुकीच्या वर्तनाबद्दल माफी आणि चांगल्या कामाबद्दल कौतुक असावं. यश हे माणसाच्या इच्छेपासून निर्माण होत असतं. तसेच मुलांच्या प्रोग्रेसकडे, बुककडे पाहण्याचा दृष्टिकोन निकोप हवा. समाजात घडणाऱ्या तरुण मुलं हत्या, आत्महत्या यासारख्या गोष्टी करतात.
याची मुळं लहान वयातच संस्कारावर अवलंबून असतात. यासाठी घरातील बाबांनी ऑफिसमध्ये कामाच्या ठिकाणी झालेल्या अपमान, लॉस घरी कुटुंबियांशी शेअर करा. मुलं कितीही वयात असली तरीही यावरून त्यांना अपयश पचवण्याची आणि त्यास लढा देण्यास मदत होईल. आयुष्यात तुम्हाला चांगले गुरु भेटले की तुम्ही बदलू शकता. वयाच्या कोणत्याही टप्प्यावर हा बदल शक्य आहे. त्यासाठी आपल्या लहान मुलांसाठी आपणच आपले चांगले गुरु होऊयात, आपल्या मुलांचे आदर्श बनूयात. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. तसेच तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. तोपर्यंत स्वामी समर्थ.